शाळेची वेळ संपत आलीये, तू आत्ता एवढ्यात येशील. मी नसताना आई तू काय केलंस आल्या आल्या विचारशील. ठरवलं तर होतं हे करेन ते करेन, पण त्यातलं अर्धही झालं नाही. काम करताना तुझा विचारच डोक्यातून गेला नाही. 10 वाजले, तुला खाऊ मिळाला असेल. 11 वाजले, खेळायला बाहेर सोडला असेल. मित्रांशी खेळत असशील ना नीट, खोड्या तर करत नसशील. घरात असलास की इतकी भुणभुण तुझी सुट्टी नको वाटते, पण शाळेत गेलास की चिडीचूप होतं घर. काय सांगू, तुझी किती वेळा आठवण येते. आजही हेच झालं. मग माहितीये मी काय केलं? बॅग उघडली खूप दिवसांनी. हाच तो तुला आम्ही घेतलेला पहिला ड्रेस. केवढंसं पिल्लू होतास, यात ससा दिसायचास. आणि ही तुझी बाळ लेणी छोटी छोटी. हे सगळं तुझ्यासाठी काल परवा केलंय, पण आज आज यातलं काहीच नाही बसणार. बाळ खरंच मोठं झालंय. आता वेळ थांबणार नाहीच, तू असाच मोठा होशील. बाहेर पडण्याआधी आईसाठी आठवणी ठेवून जाशील.